Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील कारंदवाडी येथील हाळ भागातील कृष्णा नदीचे पाणी कमी होऊ लागल्याने शेतकरी वर्गासह ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे. पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसामुळे कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे. कारंदवाडी येथील हाळ भागातील अनेक शेतामध्ये पाणी शिरले होते. तसेच हाळ भागातील अनेक घरांना धोका निर्माण झाला होता. घरात पाणी शिरण्याच्या भीतीने प्रशासनाने हाळ भागातील काही कुटुंबांचे शुक्रवारी स्थलांतरण केले होते. प्रशासनाच्या वतीने विविध उपाययोजना राबवण्यात आल्या होत्या. शुक्रवारी आणि शनिवारी पावसाचा जोर कमी राहिल्याने कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाली. यामुळे हाळभागातील अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला. हाळभागातील जनजीवन पूर्ववत होऊ लागले आहे. पावसाचा जोर कमी झाल्याने शेतकरी बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्कार, मी सागर जगताप, SWARAJYA MARATHI NEWS CHANNEL संपादक. आज आम्ही कारंदवाडी हाळ या भागात आलेलो आहोत. काल हा- कारंदवाडीतून शंभर कुटुंब स्थलांतरित करण्यात आले होते आणि आज आनंदाची बातमी आहे की पाणी ओसरत आहे. खूप खूप अ, क- प्रमाणात पाणी ओसरलेलं आहे आणि जे स- नागरिक स्थलांतरित झालेले आहेत ते आता येऊ शकतात. यांना ग्रामस्थानामध्ये आनंदाचं वातावरण आहे की पावसाने उघडीप घेतलेले असल्यामुळे पाणी खूप कमी झालेलं आहे. तरी अ, आता जे शेतकरी आहेत त्यांच्यात आनंदाचा उत्साह आहे.